नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एका ठिकाणी एक काम आहे, परंतु मी तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती सांगून टाकतो. ठीक आहे, मला अर्जंट या ठिकाणी काम आहे मित्रांनो. हे बघा, ही श्रावणबाळ योजना आणि संजय गांधी निराधार योजना यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. त्यांच्यासाठी हे बघा, मानधन या ठिकाणी वाढलेलं आहे, मानधन 2500 रुपये. परंतु हे मानधन कोणासाठी आहे? या योजनेमध्ये ज्यांना मुलंबाळं नाही, जे निराधार आहे त्यांच्यासाठी तर आहेच, परंतु जे अपंग आहे यांच्यासाठी मानधन वाढलेलं आहे, अपंग लोकांसाठी. ठीक आहे, अधिक माहितीसाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही माहिती टाकलेली आहे मित्रांनो, लेखी स्वरूपामध्ये. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही जर नवीन असाल तर शासकीय योजनांसाठी, सरकारी योजनांसाठी, गव्हर्नमेंट स्कीमसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बेल आयकॉन घंटीसुद्धा ऑन करून टाका, व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, तर बघा मी तुम्हाला काय म्हणत होतो मित्रांनो, हो तर असे बरेचसे लोक आहे मित्रांनो, त्यांना मुलं आहे, ते निराधार नाही आहे, त्यांना मुलं आहे, पाच पाच मुलं आहे, तरीसुद्धा ते लोक या योजनेमध्ये सापडतात मित्रांनो. आता खरं तर हे चुकीचं आहे, परंतु एखादा खरं गरजू व्यक्ती असेल, गरीब व्यक्ती असेल, तर अशा गरिबांनीसुद्धा अशा प्रकारच्या योजनातून फायदा घ्यायला पाहिजे मित्रांनो. एखाद्याची परिस्थिती खूप गरीब असते मित्रांनो, तर अशा गरीब लोकांनीसुद्धा, आता एखाद्या व्यक्तीला 5 मुलं असतात पण तो खूप गरीब असते, तर अशा गरीब मुलांनी याचा फायदा घ्यावा अशी माझी इच्छा आहे. असो, तर तुमच्या घरात जर कोणी गरीब असेल किंवा शेजारी कोणी गरीब असेल तर त्यांना तुम्ही शेअर करू शकता व्हिडिओ. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ऐक माहितीसाठी आपल्या चॅनलची माहिती.